अरे काय वाटलं असेल या महाराष्ट्राने फोटो बघितले, लायटरने डोळे जाळले, छातीवर उड्या मारल्या, पाठीवर उड्या मारल्या. काय कायला सांगायला, व्हिडिओ बघायला, फोटो बघायला आमच्या डोळ्यातनं पाणी वाहता. पण स्वतः संतोष देशमुखांना काय वाटलं असेल, ज्या देशमुखाला 7-8 हिजड्यांनी कुत्र्यांनी जमा झाले आणि 8-10 हिजडे 8-10 कुत्रे एका वाघाला मारत होते. वाघाला काय वेदना झाल्या असतील त्या जीवाला, काय म्हणलं असेल तो जीव. शेवटच्या क्षणी संतोष देशमुख म्हणत होते, मला वाचवावं, माझा हात पाय तोडा, फक्त जगू द्या मला माझ्या 12वीच्या पोरीसाठी. पण त्या हरामखोराने एवढं विवळून एवढं रडून सुद्धा संतोष देशमुखांना सोडलं नाही. हाल हाल करून मारलं. त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा बदला या महाराष्ट्रातील तुम्हाला मला घ्यायचा आहे. आणि वाल्या कराड आज पण म्हणतो, 3 महिन्यापूर्वी याच ठिकाणी म्हणलो होतो, वाल्या कराडला भर चौकात चौरंगा करा. आज सगळी मीडिया म्हणते वाल्मिक कराड दोष आहे, पण या छत्रपतींच्या साक्षीने 3 महिन्यापूर्वी सांगितलं होता वाल्मिक कराड हाच खरा आरोपी आहे आणि वाल्याचा आका याला सुद्धा सह आरोपी करा. धनंजय मुंडेचा फक्त राजीनामा नाही, ह्याची आमदारकी सुद्धा रद्द झाली पाहिजे. तो हरामखोर कृष्णा आंधळे अजून पण इथल्या व्यवस्थेला का सापडला नाहीये? कृष्णा आंधळेला अशी काय माहिती माहित आहे जी वाल्मिक कराडला सुद्धा माहिती नाही, म्हणून कृष्णा आंधळे गायब केलाय. या व्यवस्थेला आम्हाला सांगावा, कृष्णा आंधळेला आम्ही मारले का? कृष्णा आंधळे आम्ही गायब केलाय का? आमच्या देशमुखांना न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई ही रस्त्यावर येऊन असणार आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढणार आहोत, कारण संतोष देशमुख हे बार्शी पुत्र आहेत, या मातीतले पुत्र आहेत.
कैलासवासी माननीय सरपंच संतोषभाऊ देशमुख यांचा खून ज्या अमानुषपणे अमानवीय कृत्य, एखाद्या राक्षसाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जो खून करण्यात आला आणि ते पाहिल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनाला जी इजा पोचली ते दुःख झालंय आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण आज या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. त्या मोर्चात सहभागी होत असताना ज्यांच्या ताकदीवरती, ज्यांच्या पाठबळावरती हे सर्व दुष्कृत्य करण्यात आलंय त्यांनाही सजा आणि शिक्षा झालीच पाहिजे. या ठिकाणी अनेक आरोपी अटक केलेले आहेत आणि एक आरोपी आजही मोकाट फिरतोय कृष्णा आंधळे सारखा. परंतु ज्यांच्या ताकदीवरती, ज्यांच्या पाठिंबामुळे हा माणूस भीड हल्ला करण्यात आला, भ्याड हल्ला करण्यात आला, ज्यांनी ताकद त्या ठिकाणी दिली, ज्यांचा राजीनामा नुकताच मंत्रिमंडळाने धनंजय मुंडेचा घेतलाय, त्यांचा नुसता राजीनामाच नाही तर त्यांना विधानसभेचा सदस्याचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे. आणि नुसता तो राजीनामा न घेता धनुभाऊंनी त्या दिवशी प्रेसमध्ये सांगितलंय, धनुभाऊंनी त्या दिवशी सांगितलंय की ह्या कृत्याला ज्यांचा पाठिंबा आहे ते सर्वात महापापी आहे आणि त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. आणि याच्याचसाठी आजचा जो आपण बंद पुकारलाय, हा बंद याच्यासाठी आपण पुकारलाय की त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, त्यांचे CDR तपासले पाहिजेत. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत ह्या समाजाला न्याय मिळण्याची भावना कधीच तयार होणार नाही. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सर्वजण गुण्या गोविंदांना नांदत असताना, हा महाराष्ट्र अतिशय शांततेच्या मार्गाने चालला असताना सुद्धा एक विशिष्ट लोक जर या शांततेचा भंग करणार असतील आणि मनापासून प्रामाणिक काम करणाऱ्या सरपंचासारख्या देव माणसाचा खून जर करणार असतील आणि तो सुद्धा अतिशय अमानुषपणे करणार असतील तर ह्यांना जाब नक्की विचारणार कोण? कोण ह्यांना विचारणार? त्याच्यासाठीच त्या महाराष्ट्रातला प्रत्येक समाजातला समाज बांधवांनी आज सरकारला विचारलं पाहिजे की किती दिवस तुम्ही असा अमानुष हत्याकांड सहन करणार आहेत, किती दिवस तुम्ही ह्या लोकांचं शोषण करणार आहेत? समाज म्हणजे आपली जहागिरी आहे का? समाज म्हणजे आमच्या हातचं भावलं आहे का? जर आपल्याला सरकारमध्ये अशा ठोस पद्धतीचे निर्णय घेण्याची क्षमता नसेल तर कृपया मी या ठिकाणी एक बार्शीकर म्हणून विनंती करतोय, येणाऱ्या 10 दिवसाच्या आतमध्ये कशाही पद्धतीमध्ये फरार असलेला कृष्णा आंधळे आणि ज्यांचा आपण राजीनामा घेतलाय मंत्रिमंडळातला, त्यांचा विधानसभेचा पण राजीनामा पण घ्यावा आणि त्यांना सुद्धा सहआरोपी करावं की मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती यासाठीच करतोय, आपण जर हे ठोस पाऊल उचललं तर भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे कृत्य करण्याचं धाडस कुणाला होणार नाही. आपल्याला हा समाज शांत ठेवायचा आहे. मराठा समाज हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. हा मोर्चा फक्त मराठा समाजाचा निश्चित नाही, या महाराष्ट्रातल्या या बार्शीतल्या तमाम सर्व समाज बांधवांचा आक्रोश आहे. आणि हा आक्रोश मुख्यमंत्री साहेब आपण जर ऐकत असाल आणि सदविवेक बुद्धी जर आपली जागी असेल तर ह्या ज्या मागण्या संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्यांचा जाणीवपूर्वक आपण विचार करावा आणि ताबडतोब ह्या सर्व समाजाच्या बांधवांची विनंती गांभीर्यानं घेऊन सदर आरोपींना तर अटक केलंच पाहिजे, परंतु ह्यांना सुद्धा सह अटक करून एक न्यायाची भूमिका या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे, हा महाराष्ट्र फक्त कायद्यानं चालतोय हा दाखवण्याचा एक महत्त्वाचा हेतू तुमच्या मनामध्ये असला पाहिजे आणि तो ह्या सर्व समाज बांधवांना दिसला पाहिजे.
हत्येच्या निषेधार्थ आपण इथे उपस्थित राहत. संतोष देशमुखला एवढं अमानुष मारलंय की त्याच्या पाठीमागं त्यांची जी काय चांडाळ चौकडी आहे ती चांडाळ चौकडी पूर्णतः तर ते सहभागी आहेतच, पण आजपर्यंत जर सुरेश धसचं जर भाषण ऐकलं तर धनंजय मुंडे हा सह आरोपी नसून मुख्य आरोपी करावा असं सुरेश धसच्या जर भाषणाचं जर बघितलं आणि सगळं CDR जर तपासलं तर मुख्य आरोपी ते राहतील. एवढं असून सुद्धा सरकार त्यांच्या राजीनाम्यावर न थांबता त्यांना आरोपी करावं आणि संतोष देशमुखच्या हत्येला न्याय द्यावा. एवढंच नव्हं, त्या भागात बऱ्याचशा सगळ्याच इतर समाजावर अन्याय होतोय. जर समजा धनंजय मुंडेला जर आरोपी नाही केलं तर इथूनही पुढे अन्याय होत राहील. तर तो अन्याय जर बंद करायचा असेल तर त्यांना सहआरोपी किंवा कुठल्याही प्रकारचे त्यांना हे करावं आणि त्या संतोष देशमुखच्या हत्येला न्याय द्यावा, एवढं बोलतो.
आज आपल्या बार्शीचे सुपुत्र संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झालेली आहे. त्यांना न्याय मिळावा, या आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी आपण आज पहिल्यांदा बार्शीचा सुपुत्र असल्यामुळे आपल्या बार्शीकरांनी सगळ्यात जास्त काळजीपूर्वक आज बार्शी बंद ठेवायची आहे. दिवसभरासाठी बार्शी बंद ठेवायची आहे. आत्ता पाहिलं तर जवळजवळ 99%, 100% म्हणलं तर चलन बार्शी बंद आहे. ही दिवसभर बंद ठेवून सर्व बार्शीतील व्यापाऱ्यांनी सकल मराठा समाजाला हे समाजातर्फे मी आवाहन करतो.
देशमुख साहेबाची जी निर्घृण हत्या झाली त्या निर्घृण हत्येबद्दल आज आपण बार्शीतून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तहसील कार्यापर्यंत आपण तहसीलला निवेदन देण्यासाठी एक मूकमोर्चा काढलेला आहे. सर्वांनी माझी बार्शी तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व तमाम बंधूंना एक विनंती आहे, सर्व समाजातील लोकांना विनंती आहे, आपण जर एकजूट झालो आणि हे जर शासनाला दाखवून दिलं तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. म्हणून मी सर्वांना तमाम जनतेला विनंती करतो की मित्रांनो, सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हा. अरे लाजा वाटायला पाहिजे, मारणाऱ्याला सुद्धा लाजा वाटायला पाहिजे कोणत्या पद्धतीनं मारलंय. त्यांनी असं मारलंय की आपल्याला बघता मग सांगितलं पत्रकारांनी, बघताना सुद्धा आपल्या डोळ्यातून पाणी येतंय, इतकी निर्घृण हत्या केली आहे. आता सर्वांनी एक विनंती केली की बाबा धनाजी मुंडेला सह आरोपी करा. धनाजी मुंडेला सह आरोपी नाही, त्याला असं करा की त्याला आयुष्यातून बर्बाद करा, त्यांनी पुढं तोंड काढलं नाही पाहिजे. आणि दुसऱ्या राजकारण्यांनी जे कुठल्याही पक्षात आपल्या पक्ष काढला नाही त्याच्या मागला उद्देश घेतला पाहिजे. आपण मोठे धिंड आहोत, धनंजय मुंडेने काय केलं ती परिस्थिती आपली होऊ नये म्हणून ह्या गरिबाला सोडू नका. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की धनाजी मुंडेला असा मोका लावा की आयुष्यात त्यांनी वर तोंड काढलं नाही. आणि सर्वात दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची स्वतः बहीण पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलंय, इतक्या दिवस भावाचं गुणगान, गळ्यात गळं, मळ्यात मळं, तळ्यात तळं सगळं होतं त्यांचं, हे भाऊ आहे मी हे ते. पण कालच त्यांनी काय उत्तर दिलं न्यूजला बघा, हे माझे बंधू जरी असतील तर यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, यांचा निर्णय चुकीचा आहे, अशा शब्दात त्यांनी काल निषेध पंकजाताई मुंडेने केला आहे. म्हणजे घरातल्यांनी सुद्धा आज त्यांना विरोध केला आहे. म्हणून जनतेला सगळ्यांना आव्हान आहे माझं की सर्वांनी मित्रांनो धनंजय मुंडेला शिक्षा तर झालीच पाहिजे, पण त्याला आयुष्यातून कायम उठवलं पाहिजे, कारण त्याचे चाळे बंद झाले पाहिजे. त्यांनी एक नाही त्याच्या बायकोपासून बायकोचे तर ऐकाय कसे ती निर्णय, म्हणजे घरातले सगळे पेटून उठलेत, जनतेचं तर द्या सोडून. त्याच्यामुळं आपण कसं आहे सगळ्यांनी एक होऊन सर्वांनी मोर्चात सामील व्हायचंय आणि सर्वांनी शांततेत मोर्चा तहसील कार्यापर्यंत न्यायचा आहे, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
मराठा समाज आणि इतर समाज बांधवांनी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधात तमाम बार्शीमधील बांधवांनी आज बार्शी बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्यासाठी समस्त नागरिक, व्यापारी बंधू या सर्वांनी या निषेधाच्या सन्मानात बंद ठेवलेला आहे. आज या ठिकाणी आत्ताच माझ्या बांधवांनी सांगितलं की संतोष अण्णा देशमुख हे बार्शीचे भूमिपुत्र होते, त्यामुळे बार्शीकरांच्या भावना या अतिशय तीव्र स्वरूपाच्या आहेत. यापूर्वीच्या विविध आंदोलनामध्ये आम्ही आमच्या भावना, शोकसंवेदना व्यक्त केलेल्या आहेत, परंतु आज ही बंदची पाळी आमच्यावर यासाठी आलेली आहे की महाराष्ट्र सरकार जे लोकांच्यासाठी, लोकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी म्हणून कार्यरत असावं लागतं, परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्या तपासामधील दिरंगाई असेल, त्यामधील मुख्य आरोपी त्यांना अटक करण्याची त्यांचं कार्य असेल, या सर्वच बाबतीमध्ये शासनाच्या वतीनं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हलगर्जीपणा, दिरंगाई झालेली आहे. आणि याही उपर जाऊन समाजामधील काही घटक सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल वेगवेगळे आक्षेपार्ह अशा पद्धतीची विधानं करतात. सत्तेमधील जे मंत्री आहेत ते अतिशय बेलगाम अशा पद्धतीचे वक्तव्य करतात.
आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं सोडून इतरत्र त्यांचं मन किंवा इतरत्र ते दिशा देण्याचं काम करतात. या सर्वच बाबींचा उद्रेक म्हणून तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. आता या ठिकाणी शिवसृष्टीवरून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन घेऊन जात आहोत. मी बार्शी शहरातील तमाम नागरिकांना या निमित्ताने विनंती करतोय की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख, बार्शीचे भूमिपुत्र, यांच्यावर जो निर्घृणपणे हत्या झालेली आहे त्या घटनेचा तपास वेळेमध्ये लावावा. शासनाकडून जे आणखी काही मोकाट अशा पद्धतीचे फरार आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि त्या गुन्ह्याच्या पाठीमागे काही राजकीय शक्ती देखील आहेत, त्यांचं देखील त्यांनी तपास पूर्ण करून त्यांच्यावर देखील कार्यवाही करावी असं आवाहन या निमित्ताने आपण सर्वांना करत आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी शिवसृष्टीपासून एक 10 मिनिटांमध्ये आम्ही निघतोय, सर्वांनी सहभागी व्हावं.
दोन दोन लाईन दोन लाईन करून निघू. आले आले सगळे.